जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे आपल्या चितेपिंपळगावच्या शाखेवरती Avni Agro Industries, Beed bypass road, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तुम्ही बघू शकता, मेन रोडला आपली शाखा आहे शेतकरी मित्रांनो. तर चला तर मग व्हिडिओ बनवण्या अगोदर आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला असं स्वस्तात असं मस्त ट्रॅक्टर घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हे पॉवर विडर असं आहे, भरपूर शेतकऱ्यांच्या रिक्वायरमेंट अशा होत्या की पेट्रोलमध्ये तर तुम्ही व्हिडिओ दाखवला आहे, पण डिझेल मशीन आम्हाला अवेलेबल करून द्या. <clears throat> शेतकरी मित्रांनो, सगळ्यात स्वस्त आणि मस्त डिझेलचं मशीन आपण मागवलेलं आहे. आणि मशीनची HP श्रेणी जर बघितली तुम्ही तर 5 HPमध्ये हे मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता या मशीनची विडरची तुम्हाला सर्व स्पेसिफिकेशन मी व्हिडिओमध्ये देणार आहे. एंड टू एंड व्हिडिओ बघा मित्रांनो, स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मशीन 5 HP डिझेलमध्ये आहे मित्रांनो. मशीन जे आहे एकदम मशीनचा लुक एकदम व्यवस्थित प्रकारे मशीन दिसायला पण भारी आहे आणि एकदम छोटा आहे. छोटं मशीन असल्यामुळं असा याचा फायदा आपल्याला होतो की याचं जे आहे सरळ भाषेमध्ये सांगायचं झालं म्हणजे व्हायब्रेशनलेस मशीन आहे मित्रांनो हे. याच्यामध्ये तुमचा फायदा असा होतो की आपण 9 HP 11 HPचे डिझेल मशीन घ्यायचो तर त्याच्यामध्ये ते आपल्याला छातीला त्रास द्यायचं, रोटर चालवते वेळेस व्हायब्रेट व्हायचं. पण ही जी मशीन आहे मित्रांनो, हिचा व्हायब्रेशन एकदम झिरो आहे, म्हणजे तुमच्या शरीराला कुठल्याही प्रकारचा याच्याने त्रास होणार नाही. आणि त्याच्यानंतर आता याला हे रबरी टायर दिलेलं आहे. रबरी टायरनंतर मशीन जे आहे <clears throat> याला डिझेल टँक दिलेला आहे मित्रांनो 2.5 लिटरचा. त्यानंतर एअर क्लीनर दिलेला आहे. आणि ही जी मशीन आहे ही मॅन्युअल स्टार्ट आहे मित्रांनो, म्हणजे जे की तुम्हाला दोरी दिलेली आहे बघा समोर, या दोरीने तुम्ही याला स्टार्ट करू शकता, कारण की या मशीनला सेल्फ नाही आहे. आता मशीनचे फीचर्स असे स्पेसिफिकेशन की मशीनला एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे इथं, सॉरी क्लच दिलेला आहे मित्रांनो. डाव्या हातावरती आपल्या क्लच राहील. त्याच्यानंतर हे बघू शकता रिव्हर्स गिअर, उजव्या हातावरती रिव्हर्स गिअर आहे आणि 2 फॉरवर्ड गिअर आहे मित्रांनो मशीनला. एक हाय आणि एक लो असे 2 गिअर, म्हणजे 2 गिअर फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे गिअर आहेत मशीनला. इथं हातावरती तुम्हाला रेस दिलेला आहे मशीनचा, जे की तुम्ही याने कमी जास्त रेस करू शकता. त्यानंतर आता मशीनसोबत येणार काय आणि मशीनची किंमत, भरपूर जणांना प्रश्न पडला असेल. डिझेल मशीन घ्यायचं होतं, कपाशीसाठी घ्यायचं होतं, फळबागासाठी घ्यायचं होतं, पण प्रॉब्लेम असा होता की स्वस्तात कुठं बसेल आणि मस्त किमतीमध्ये कुठं भेटेल आपल्याला. तर आता ही मशीन सोबत अगोदर अटॅचमेंट काय काय ते बघू आपण. मित्रांनो, या मशीनसोबत तुम्हाला <clears throat> 32 ब्लेडचा हा रोटर मिळाला आहे, जो की 4 फुटामध्ये अवेलेबल आहे. या रोटरला तुम्ही 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट असं अटॅचमेंट ॲडजस्ट करू शकता.
त्यानंतर मशीनला रबरी चाकं आपल्याला रस्त्यावरती चालवण्यासाठी आणि शेतामध्ये चालवण्यासाठी हे लोखंडी व्हील. मित्रांनो, लोखंडी व्हील असे आहे की शॉप सकट आहे आपल्याकडे आणि एकदम चांगल्या आणि हेवी क्वालिटीमध्ये अवेलेबल केलेले आहे आपण ते. त्यानंतर याच्यासोबत वखर येणार तुम्हाला. आता वखर जे येणार, वखर साधं वखर येणार. तर या वखराला आमच्याकडनं तुम्हाला 2 फूट 2.5 फुटाची पास आणि डुब्या कोळप्याच्या 8-8 इंचाच्या 2 पासा, म्हणजे एकूण अशा 4 पासा मिळणार आहे. आणि एकदम हेवी क्वालिटीमध्ये 18 ते 19 किलोच्या वेटमध्ये हे वखर मी स्वतः डिझाईन केलेलं आहे मित्रांनो. तर याच्यासोबत तुम्हाला इथं बघू शकता अटॅचमेंट दिलेली आहे. इथं पटमध्ये पण तुम्ही एक फाळ बसू शकता. या फाळाने काय होईल तुम्हाला की याला तिफन पण तुम्ही तयार करू शकता. आणि हे जे 2 कानं दिलेले आहे याच्यासोबत तुम्हाला 2 फणं पण येतात, म्हणजे एकूण 4 फणं, हे 2 आणि एकूण याला 2 आणखीन 4 फणं येतात, म्हणजे ज्याच्यावरती तुम्ही डुबे कोळपे पण चालू शकता. तर आता मित्रांनो वेळ आलेली आहे किंमत सांगण्याची. तर अगोदर मशीनसोबत येणार काय, 32 ब्लेडमध्ये रोटर, त्याच्यानंतर डुबे कोळप्याचं सेटिंगवाला वखर साधेमध्ये आणि लोखंडी व्हील, हे सर्व मशीन आणि साहित्य तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 55,000 रुपयामध्ये. शेतकरी मित्रांनो, 55,000 रुपयामध्ये ही मशीन तुम्हाला मिळणार आहे. आणि याच्यावरती एक आमच्याकडे गिफ्ट आहे मित्रांनो, <clears throat> special gift आहे. ते गिफ्ट असं असतं की ते सरप्राईज गिफ्ट असतं, ते आम्ही सांगू नाही शकत तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही मशीन परचेस करसाल त्यावेळेस आम्ही ते तुम्हाला देऊ. आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठंही मागू शकता. ट्रान्सपोर्टचा खर्च हा शेतकऱ्याचा राहील घेणाऱ्या. तर चला लवकरात लवकर या आणि डिझेल पॉवर विडर आपलं बुक करून घेऊन जा. मित्रांनो, आता नवीन एक टेक्नॉलॉजीमध्ये असं काढलं आहे आपण शेतकऱ्यांसाठी. भरपूर जणांचा प्रॉब्लेम होता की तुम्ही पॉवर विडर देताय, साहित्य देताय, पण आता हे साहित्य एका जागेवरून दुसऱ्या जागेवर न्यायचे कसे? तर त्याच्यासाठी आपण ट्रॉली बनवत आहे मित्रांनो. <clears throat> आज किंवा उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ट्रॉलीचा व्हिडिओ दाखवाल. ट्रॉली पण आपण एकदम स्वस्तात मस्त आणि मार्केट तोड रेटमध्ये देणार आहे. तर ट्रॉली होलसेल आणि रिटेलमध्ये राहील आपल्याकडं, म्हणजे दुकानदाराला लागली तर त्यांना पण भेटेल आणि शेतकऱ्याला लागली तर शेतकऱ्याला पण भेटेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलची एक खासियत आहे. <clears throat> याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मी फेक काही दाखवत नाही. म्हणजे व्हिडिओ बनवायचे एक आणि त्याला ॲसेंबल करायचे, व्हिडिओ जोडायचे, असं आपल्याकडे काही काम होत नाही मित्रांनो. आपल्या चॅनलमध्ये रील नाही, रिअल व्हिडिओ असतात मित्रांनो. म्हणजे रिअल असे जी मशीन आपण शेतकऱ्यांना सेल करतो त्याचं आपल्या शॉपच्या पाठीमागं वावरामध्ये अगोदर त्यांना ट्रायल देतो आपण आणि ती ट्रायल दिलेले व्हिडिओ मी तुम्हाला यूट्यूबवरती अपलोड करत असतो. म्हणजे जेणेकरून फसवाफसवीचे जे असतात दाखवायला, आता भरपूर व्हिडिओ असे येतात की बघताना आपल्याला चांगले वाटतात, पण ज्यावेळेस आपण ते स्वतः चालवतो तेव्हा आपल्याला पसंत पडत नाही. पण आपलं तसं काही काम नाही मित्रांनो, आपलं एकदम साधं आणि सिम्पल काम आहे मराठी माणसाचं. <clears throat> जसं जे रिअल आहे ते रिअल दाखवायचा आपण प्रयत्न करतो शेतकऱ्यांना, म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलला भरपूर शेतकऱ्यांची पसंती आहे मित्रांनो. आणि आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजची ही चिते पिंपळगावची शाखा आहे, जी की बीड बायपास रोडवरती आहे. आणि इथले शाखा चालक आहे आप्पासाहेब दत्तू पाटील ठोंबरे, श्याम परमेश्वर पाटील ठोंबरे. मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9823406190. जर तुम्हाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी असतील, त्यांनी आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज चिते पिंपळगाव या शाखेला व्हिजिट करा आणि बदनापूर जिल्ह्यातील शेतकरी असतील तर त्यांनी आपली बदनापूरच्या तहसीलजवळ शाखा आहे मित्रांनो, अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने शाखा क्रमांक 2 आहे आपली ती. तिथले शाखा चालक आहे शरद काकासाहेब पाटील शिंदे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9284128683. तर लवकरात लवकर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आमच्या बदनापूर शाखेला व्हिजिट करा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आमच्या चिते पिंपळगाव शाखेला व्हिजिट करा. तर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे कुट्टी मशीनचा पण स्टॉक आहे मित्रांनो. कुट्टी मशीन झाल्या, त्याच्यानंतर पॉवर विडर झाले, 9 HP diesel, 7 HP petrol, तसेच 9 HPमध्ये बॅक रोटरीमध्ये पण आपल्याकडे मशीन आहे. त्यानंतर आपल्याकडे आता स्प्रेयरमध्ये नवीन स्प्रे आलेला आहे मित्रांनो, बाहुबली स्प्रेयर म्हणून आहे. तर बाहुबली स्प्रेयरचा असा विषय आहे, याचा व्हिडिओ मी तुम्हाला स्पेशल बनवून देईन. याची एवढी खासियत आहे आणि एवढे फीचर्स याच्यामध्ये मित्रांनो की एकदा हे मशीन नेलं तर आपल्या शेतीतील ऑल इन वन फवारणी करता येणार आणि या मशीनच्या सहाय्याने तुम्ही दुसऱ्याच्या शेतामध्ये पण फवारणी करू शकता. तर चला, व्हिडिओ आवडल्यास आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ठेवा. <clears throat> धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.